सोलापूर शहरातील एम I D C police ठाण्यात खळबळजनक गुन्हा दाखल झाला आहे. शालेय पोषण आहार काळ्या बाजारात विक्री केल्याबाबतचा गुन्हा दाखल झाला आहे. शालेय पोषण आहार असो किंवा रेशनचा शासकीय माल असो, याचा काळाबाजार सोलापूर शहरात होत असल्याचा पुरावा समोर आला आहे. माजी महापौर मनोहर सपाटे, शाळेच्या मुख्याध्यापिका महानंदा सोलापुरे आणि तांदळाच्या काळाबाजारातील मुख्य सूत्रधार सोहेल कलबुर्गी यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. एम I D C police ठाण्यात कार्यरत असणारे ए पी I Nandkumar Solanki यांनी फिर्याद दिली आहे. अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोहेल कलबुर्गी हा तांदळाच्या काळाबाजारातील मुख्य संशयित इसम आहे. कर्नाटकसह महाराष्ट्र राज्यातील विविध पोलीस ठाण्यात यावर गुन्हे दाखल आहेत. सोलापूर शहरातील मार्केट यार्डात कलबुर्गी नावाचे मोठे तांदळाचे दुकान देखील आहे. शालेय पोषण आहाराचा या प्रकारे दुरुपयोग होत असल्याचा उदाहरण प्रत्यक्षरित्या समोर आलं आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकुमार सोळंके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एम I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी एकशे बाराचा कॉल आला होता. राजर्षी शाहू प्राथमिक विद्यालय, जुनी विडी घरकुल, सोलापूर येथे एका गाडीमध्ये शाळेतील अन्नधान्य दोन महाविद्यालयीन मुले बाहेर विक्रीसाठी एका वाहनात भरत आहे. पोलिसांनी ताबडतोब राजर्षी शाहू प्राथमिक विद्यालय, जुना विडी घरकुल, सोलापूर येथे मोर्चा वळविला. पोलिसांची टीम शाळेजवळ एक तीन चार चाकी पिवळ्या रंगाची ॲपे मालवाहतूक ऑटोरिक्षामध्ये दोन मुले शालेय विद्यार्थ्याचे शासकीय शालेय वितरण प्रणालीतील तांदूळ, मटकीचे पोते, मूगडाळाचे पोते, पंचवीस तेल पाकिट असे अन्नधान्य भरून घेऊन जात असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी चौकशी करून सर्व मुद्देमाल पोलीस ठाणे येथे आणला. पोलिसांनी चौकशी सुरुवात केली असता राजर्षी शाहू प्राथमिक विद्यालय, जुनी विडी घरकुल, सोलापूर या शाळेतील विद्यार्थ्याचे पोषण आहार आहे. शाळेतील मुख्याध्यापिका महानंदा सोलापुरे यांनी आम्हास फोन करून बोलावून घेतले व त्यांनी संस्थापक मनोहर सपाटे यांच्या आदेशानुसार शाळेच्या आवारातील अन्नधान्य घेऊन जावा व मार्केट यार्ड सोलापूर येथील सोहेल कलबुर्गी यांच्याकडे विक्री करा असे सांगून तीनशे रुपये मजुरी दिली, अशी माहिती मालवाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांनी दिली. एम I D C पोलिसांनी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत असलेल्या अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांना माहिती दिली. अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांनी शालेय पोषण आहाराची चौकशी करून पंचनामा केला आणि पोलिसांना अहवाल सादर केला. त्या अहवालावरून पोलिसांनी राजर्षी शाहू शाळेचे संस्था चालक व माजी महापौर मनोहर सपाटे, मुख्याध्यापिका महानंदा सोलापुरे आणि शासकीय अन्नधान्याचा काळाबाजार करणारा सोहेल कलबुर्गी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.